आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी, बावनकुळेजी आणि संपूर्ण देशभरातील असणारे आणि महाराष्ट्रातील असणाऱ्या महायुतीच्या सर्व नेत्यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीला मिळालेलं घवघवीत यश हे आपण सर्वांना माहीत आहे. आणि या सर्व प्रकारानंतर पुन्हा एकदा जनतेची सेवा करायला महायुतीचं सरकार पुनर्स्थापन झालेलं आहे. जनतेची सेवा अखंड अविरतपणे अशीच चालू राहो आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला चांगलं आरोग्य लाभो. त्याचबरोबर जी विविध कामं जी प्रलंबित आहेत, ती प्रलंबित कामं ही महायुतीच्या सरकारमधील असणारे आदरणीय देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि संपूर्ण मंत्रिमंडळ हे एक मुखाने त्या सर्व जनतेच्या कामांना योग्य प्रकारे मार्गस्थ करो असं आईच्या चरणी साकडं घातलं आहे. जवळजवळ मला माहीत आहे की आम्ही निवडणुकीच्या अगोदरसुद्धा या ठिकाणी येऊन हेच गाऱ्हाणं देवीला घातलं होतं आणि देवीने हे जनतेचं असणारं मागणं आहे ते पूर्ण केलं असं मला वाटतं. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या संपूर्ण 5 वर्षामध्ये या भागातील असणारे, महाराष्ट्रातील असणारे अनेक प्रश्न, मग ते विजेच्या संदर्भातला असणारा प्रश्न असेल किंवा त्याचबरोबर इथे असणारे अनेक मराठवाड्यामधील असणारा पाण्याचा प्रश्न असेल, दुष्काळग्रस्त भागामध्ये असणारी पाण्याची टंचाई असेल, या सर्व गोष्टींना एक चांगलं असा उपाय हा हे महायुतीचं सरकार नेतृत्वामध्ये करेल देवेंद्रजीच्या, याची मला पूर्ण खात्री आहे.
मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला, आपल्यावर एखादी विशेष जबाबदारी येण्याची शक्यता आहे काय?
हे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जी जी जबाबदारी पार्टी आमच्यावरती सोपवत असते, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ती जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करतो. जी जबाबदारी यानंतरही पार्टी देईल ती जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडेल यात काही शंका नाही.
अनेक.
धन्यवाद.
सतेज कृषी प्रदर्शन 2024 आजपासून सलग 4 दिवस कोल्हापुरातील तपोवन मैदानावर. तांदूळ महोत्सव, 200 पेक्षाहून अधिक पशुपक्ष्यांचा सहभाग, विविध शेती अवजारे, बी बियाणे, खते, 200 पेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, शेतीविषयक तज्ज्ञांचे मार्गदर्शन, फुलांचे प्रदर्शन व विक्री, आधुनिक शेतीसाठी प्लॅस्टिकचे महत्त्व, बचत गटांचे स्टॉल, अम्युजमेंट पार्क, फक्त आणि फक्त सतेज कृषी प्रदर्शनात.